नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. विशाल भीमराव निकम, गोधन dairyfarm वरी,
जिल्हा कोणता?
सातारा.
बरं बरं. दादा, आता हे आपल्या गोट्यामध्ये भरपूर गाय आहेत.
हा.
ह्या काय तुम्ही दुधासाठी ठेवल्या आहेत का आपल्या
नाही, आपला व्यवसाय, खरेदी विक्रीचा व्यवसाय.
खरेदी विक्रीचा व्यवसाय का?
खरेदी विक्रीचा व्यवसाय.
बरं बरं. आता हे म्हणजे कधीपासून आहे व्यवसाय तुमचा?
माझी तिसरी पिढी ह्या व्यवसायात.
तुमची तिसरी पिढी आहे खरेदी विक्री फक्त?
माझी तिसरी पिढी खरेदी विक्री बघा.
बरं बरं. तुम्ही कुठनं घेतात?
बेंगलोर आणि भागातनच, आणि आपल्या ह्या खेडेगावात.
बेंगलोर, खेडेगावात ना का?
हा.
बरं. आपल्या महाराष्ट्रात कुठं जात आहे आणायला?
महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर जातो, खाली बेंगलोरला जातो, सांगोला, आष्टी, बारामती.
हां हां. बरं बरं. आता आपल्याकडे किती गाय आहेत?
25 आहे.
25 आहेत का?
हो.
बरं बरं. कोणत्या जातीचे आहेत त्या?
HF जाती.
HF.
HF.
बरं बरं. काय दुधाचं काय यांचं?
25 प्लसच्या सगळ्याच्या.
25 प्लसच्या.
25 प्लस.
बरं बरं. आता ही समोर काय आहे?
20 प्लसची.
20 प्लस.
हा.
बरं बरं.
15 दिवस झाले व्याली आहे. आता 18 लिटर दूध चालू आहे तिला.
15 दिवस झाले वेले का?
हो, 18 लिटर दूध चालू आहे.
18 लिटर.
हा.
बरं. हिचे काय प्राईस?
तिची 90,000.
90,000.
90,000.
बरं बरं. पुढं कोणते?
ही काही 4 दिवस झाले व्याली, आजच आहे, अजून दात लावला नाही. कच्चा आहे.
हां.
तिला 16 लिटर दूध चालू आहे.
16 लिटर.
हा, तिसरा दिवस आहे आजचा व्याली.
आणि पुढं
पुढे पण दुधावल्याच आहेत सगळ्या गाभण तिकडे
हे काय गाभण आहे का?
दुधावर.
हे काय दूध देते?
ती सुद्धा 18 लिटरवर आहे आता.
18 लिटर दोन टायमाचं ना?
18 लिटरवर दोन टायमात.
हे कोणते?
HFच आहे ही पण.
आणि हे काळी
ही पण HF मध्येच आहे.
HF. ही किती देते दूध?
25 लिटर पिळी आहे.
25 लिटर का?
हा,
म्हणजे दोन टाइम 25 लिटर.
दोन टाइम 25.
बरं बरं. हिचे काय प्राईस?
हिची 90,000.
90,000.
90,000.
बरं. हे काय गाभण आहे का?
नाही, ही पण वेलेली आहे.
वेलेले का?
जर्सीमध्ये मोठी जर्सीमध्ये.
जर्सीमध्ये मोडते का? बरं बरं.
20 लिटरवर आहे आत्ता.
20 लिटर दोन टाइम.
20 लिटर दोन टाइम, सकाळी 10 संध्याकाळी 10.
बरं. हिचे काय प्राईस?
हिची 75,000.
75,000.
हा.
ही
जर्सीमध्ये आहे सुद्धा, जर्सीमध्ये.
जर्सीमध्ये आहे का?
तिला 18 लिटर दूध असतं चालू.
ही काय किती लिटर आहे?
18 लिटर दोन्ही टायमाला, दोन्ही टायमाला 18 लिटर.
दोन्ही टायमाचं. हिचे काय प्राईस?
तिची पण 75 आहे.
75,000.
हा,
बर. ह्या गाईचं काय?
ती पण जर्सीमध्येच मोठी 50%.
होय का?
ही 12 लिटर दूध आहे आता, 12 लिटर दोन्ही टायमाला.
12 लिटर दोन्ही टायमाला. हिचे काय प्राईस?
तिची 50,000, 50,000.
50,000. आणि ही
ही व्याली परवा दिवशी कालवड आहे खाली, आता 24 लिटर दूध चालू आहे तिला.
परवा दिवशी येईल का?
हो, 24 लिटर दूध चालू आहे आता
24 लिटर दूध देते का?
दोन्ही टायमाला.
बरं बरं. हिची काय प्राईस?
तिची 95.
95,000.
हो.
पुढं काय आता ही म्हस आहे. ही काय गाभण आहे का?
नाही, ती व्यालेलीच आहे, ती घरची दूध हा व्यालेली
येलेली आहे का? बरं बरं. हिची काय प्राईस?
घरची घरची घरी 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 ठेवली.
घरी आहे का? म्हणजे घरी ठेवली आपण. बरं बरं बरं, ठीक आहे. बरं, इकडे काय?
35 लिटर काय पिळलेली आहे, 35 लिटर पिळलेली पहिल्या वेताला, आता दुसरं वेत आहे.
35 लिटर. पहिल्या वेताला 35 लिटर.
35 लिटर पिळलेली,
आता हे दुसरं वेत आहे का?
दुसरं वेत आहे.
बरं, हिचे काय प्राईस?
तिची 1.40, 1,40,000.
1,40,000.
गॅरंटेड 35 लिटर पिळणार, गॅरंटी गॅरंटी 35 लिटर पिळणार.
गॅरंटी 35 लिटर. अरे वा.
अजून 15 दिवस टायमिंग येईल.
होय का?
हो,
बरं बरं. आणि हे घ्यायचं काय?
तिला पण 15 दिवस टायमिंग आहे. ही 35-25 लिटर पिळली आहे,
हिला 15 दिवस अजून टायमिंग आहे.
15 दिवस टायमिंग.
हिचे काय प्राईस?
तिची 1.10, 1,10,000,
1,10,000. बरं बरं. हिची काय प्राईस म्हणला तो मागं? हिची काय?
1.40, 1,40,000.
1,40,000. मित्रांनो,
काय गॅरंटेड 35 लिटर पिळणारच.
मालक गॅरंटी देतात. बघा, घेणार असाल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. पुढचे काय म्हणला?
आणि आत्ताशी दात लावलाय.
हिला पहिल्यावर आहे का?
हा, पहिला. हा,
बर. हिची काय प्राईस?
तिची 1 लाख.
1 लाख. बर बर. आणि ही
ती 4 दात आहे.
हिची काय प्राइस म्हणता?
18 लिटर पिळली पहिल्या वेताला.
पहिल्या वेताला 18 लिटर.
आता दुसऱ्यांदा 4 दाते.
बरं बरं. हिची काय प्राइस म्हणताय?
हिची 95,000.
95?
95,000.
बरं बरं. आणि ही
हिचं पण दुसरं वेत आहे, एक 8 दिवस टायमिंग आहे.
दुसऱ्या वेताला आहे का आता?
दुसऱ्या वेताला आता 24 लिटर पिळली पहिल्या वेताला.
पहिल्या वेताला 24 लिटर.
24 लिटर पिळली.
हिची काय प्राइस?
तिचे 95,000.
95,000. आता गाभण आहे नाही?
गाभण एक 4-5 दिवस टायमिंग आहे.
होय का?
हो.
बरं. आता येल्यानंतर काय प्राईस असेल हिची?
वेळेनंतर प्राईस.
तीच असेल का?
हो.
बरं बरं, ठीक आहे. आणि मेन महत्त्वाचं याच्यामध्ये आपण आहे ना गोट्यात हे तुम्ही हे असं केलं, ह्याचं काय कारण आहे?
बाकी काय लालपा येतो कासाला, ती कासाचं सूज कमी होण्यासाठी हे केलेलं आहे.
होय का? बरं. ही काय वेळेला आलेली आहे का?
हा, वेळ आली.
बरं बरं. कधी या 2-4 दिवसात येईल?
हो, 2 दिवसात वेळ येईल.
होय का?
हा.
हिची काय प्राईस?
तिची 1.5.
1,05,000.
1,05,000. पहिला रुपये 2 दात आहे.
पहिल्यावर आहे का?
पहिला.
बरं बरं. दादा, तुम्ही शेड भरपूर मोठं मारलेलं आहे, बरोबर ना?
हा.
याचा काय खर्च आलेला याला?
15 लाख रुपये गेले ते.
15 लाख रुपये.
15 लाख रुपये. मटेरियल सगळे हेवी वापरलेले.
होय ना? आणि ह्याचं कॅपॅसिटी किती आहे? किती आपल्या हे जनावरं बसू शकते त्याच्यात?
30-35 जनावर बसतात. 35 जनावर बसतात.
30 ते 35 का?
हा.
बरं बरं. बरं दादा, तुमच्या म्हणण्यानुसार आता ही तिसरी पिढी आहे तुम्ही करताय ते.
बोला. हा.
बरं बरं. आत्ता ही ह्याचं उत्पन्न किती आहे तुम्हाला?
दुधाचं उत्पन्न आणि गाईंचं सगळं मिळून महिन्याला एक 50-60 हजार रुपये शिल्लक आपल्याला राहतात. सगळा खर्च वगैरे, गाड्याचा पगार, वैरण्याचा खर्च, हे सगळं जाऊन.
होय का?
हा.
बरं बरं बरं. आता म्हणजे तुम्ही ती खरेदी विक्री करताय, त्यात चांगलं प्रॉफिट आहे.
खरेदी. हो.
बरं. आणि दादा, एक आत्ता असा विषय झालेला आहे की आताची मुलं काय करतात की एक शिक्षण बाबा झालंय आणि एक 15-1 हजार रुपये पगारीत कामं करतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नोकरी त्यांनी करूच नाही. दूध व्यवसाय हा सगळ्यांना परवडणारा व्यवसाय. दुधाला दर कमी जरी असला, 25-26 रुपये जरी दुधाला दर असला तरी गाई ही सांभाळायला परवडते.
बरं. त्यांनी म्हणजे त्यांना हा व्यवसाय करायला चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे. 15,000साठी दुसऱ्याच्या हाताखाली हे करण्यापेक्षा हे कधी पण चांगलं.
होय ना? बरं बरं.
दादा, तुम्ही आता सगळी माहिती बरोबर सांगितली.
बोला. हा.
फक्त जर आता आमच्या प्रेक्षकांना जर तुमच्याकडून घ्यायची जर असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण माहिती द्या आम्हाला.
आपला पत्ता गोधन dairyfarm, Varye, Satara. जुना पुणा बेंगलोर हायवेला आपला फार्म आहे. हायवेच्या कडेला. नंबर माझा 8329022949. आणि गॅरंटेड दुधाच्या गॅरंटी सहित आपण गाई विक्री करतो.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, असेच व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्याला मला कळलं पाहिजे की आपला व्हिडिओ कुठं कुठं जातोय. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.